गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. घरगुती गणेशोत्सव कशा प्रकारे साजरा होतो हेच आपण या लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहत असणारा जो बाप्पा आहे तो एक नव्हे दोन नव्हे तर एकशे पंचवीस वर्षाचा बाप्पा आहे. म्हणजेच खोपट येथील तावडे कुटुंबियांचा यंदाचा हा जो बाप्पा आहे तो एकशे पंचवीस वर्षाचा बाप्पा आहे. आपण पाहू शकतो एकशे पंचवीसावं हे वर्ष आहे. पिढ्यानपिढ्या चालू असणारा हा त्यांचा बाप्पा आहे. आणि कशा प्रकारे यांची सजावट असते, बाप्पाचा देखावा कसा तयार होतो, त्यानुसारच संपूर्ण जो इतिहास आहे तावडे कुटुंबियांचा असू द्यात किंवा त्यांच्या बाप्पाचा असू द्यात, एकशे पंचवीसावं वर्ष आहे. आपल्यासोबत आपण पाहू शकतो संपूर्ण त्यांचं कुटुंब जोडलं गेलं आहे. जवळजवळ पाच पिढ्या त्यांच्या सोबत आहेत. सर, काय सांगाल, एकशे पंचवीसावं वर्ष आहे बाप्पाचं, काय सांगाल, काय माहिती द्याल?
एकशे पंचवीस म्हणजे आता आम्ही आमच्या वाडवडिलांपासून हा सोहळा साजरा करत आहे आम्ही गणपती. म्हणजे एकोणीसशे एक साली आम्ही राजापूर वालेगावमधून इकडे आले, आमचे पंजोबा आले आणि त्याच्यानंतर हा जे गणपती म्हणजे जे कोकणामध्ये आम्ही हे करत होते ते सगळे आम्ही इकडे स्थायिक झाल्यामुळे इकडे आम्ही सुरुवात केली आणि कालांतराने पिढ्यानुपिढ्या एकमेकांना आम्ही ते पिढ्यानुपिढ्या करत आलो. आता माझ्या मुलाची पाचवी पिढी, ते पाच पिढ्यापासून हे गणपती आमच्याकडे गौ गणपती आणि गौरी दो दोघे आम्ही आम्ही त्याची स्थापना करतो आणि चांगल्या आनंदाने आम्ही त्याचा उत्सव साजरा करतो. जेवणं होतात, लोक म्हणजे नातेवाईक येतात, बाप्पाचं दर्शन करतात. ओसासाठी लेडीज वगैरे सुद्धा या एरियामध्ये ही एक आमची गौरी आहे ती की तिच्यासाठी ओशासाठी वगैरे पण येतात आणि गणपतीचा चांगला मोठ्या आनंदाने आम्ही सोहळा साजरा करतो.
एकशे पंचवीस वर्षाचं यंदाचं वर्ष आहे.
हम्म.
एवढ्या पिढ्यानपिढ्या आपला बाप्पा सजतोय.
हम्म.
मूर्तीचं काय वैशिष्ट्य असतं का, डेकोरेशनचं काय वैशिष्ट्य का, काय माहिती?
मूर्ती तर कशी पहिल्या पहिले तर शाडू मातीचीच बनायची. मध्यंतरी जो काळ होता त्याच्यामध्ये पी ओ पीच्या चालू म्हणजे त्याला आपल्याला पण काही पर्याय नव्हता, कारण देणारे पण जे आपल्याला मूर्ती होती ते पण पर्यावरणाच्या आपला P O P P O पीचेच आपल्याला देत होती, बरोबर ना, प्लास्टर ऑफ पॅरिसचे. आता काय झालं, आम्ही आता जे आपल्याला आपण बोलतात की पर्यावरण दृष्टीने आपल्याला थोडंसं स्वतःला बदललं पाहिजे, त्याप्रमाणे आम्ही आता शाडू मातीची जवळजवळ नाही नाही तर मग आमची तर शाडू मातीचीच असते. आता आम्हाला शाडू मातेची मूर्ती मिळते, त्यामुळे आम्ही शाडू मातेची मूर्ती ची स्थापना करतो. आमची दीड दोन फुटाची छोटी मूर्ती असते आणि त्याप्रमाणे आमचं असतं. सगळ्या गोष्टी ज्या ज्याप्रमाणे असतात, जे वडिलोपार्जित आमच्याकडे ज्या गोष्टी चालीरीती चालू झालेल्या आहेत त्याप्रमाणे आम्ही त्याची सेवा करत असतो.
आता तुम्ही म्हणालात वडिलोपार्जित सगळी सेवा चालू असते, भजन असेल, कीर्तन असेल, तो कसा माहोल असतो, त्याची काही एखादी आठवण आहे का?
नाही, आम्ही लहानपणी बघितलं की आमचं दुसरं घर होतं जेव्हा काल, आता ही बिल्डिंग आहे, पहिले आमचं कालांतराने आमचं ते रोड वाइंडनिंगमध्ये आमचं घर गेलं, त्यामुळे काही आम्हाला फायनल प्लॉट मिळाला आणि इथे आम्ही आमची तावडे निवास बिल्डिंग हे केली, स्थापना केली. परंतु त्याच्या अगोदर आमच्या घरी भजना भजनासाठी लोक यायचे, नाच व्हायचे, म्हणजे ते जुने नाच व्हायचे, म्हणजे ज्या लेडीज यायच्या, मोठ वेगवेगळे आमच्याकडे असे हां भजनं वगैरे असायचे, तर त्याप्रमाणे वगैरे असे ना म्हणजे लेडीजचे पण डान्स वगैरे असायचे.
खेळ वगैरे, हा भजन असेल.
पण आता कालांतराने ते चेंज होत गेलं आणि त्याच्यानंतर आता दुसऱ्या जे आता नवी पिढी जसं काय करते त्याप्रमाणे आपण करत असतो.
आता हा जो वारसा आहे तो नव्या पिढीकडे जाणार आहे, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांना एकच सांग आम्ही संदेश देऊ शकतो, जी बाप्पाची मूर्ती आपण जशी सेवा आम्ही आजपर्यंत केली त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा करा. आणि ज्या गोष्टी आम्ही म्हणजे बाप्पासाठी केल्या, म्हणजे पर्यावरणपूरक आप पर्यावरणपूरक आपण ज्या गोष्टी केल्या त्याच तुम्ही न्या पुढे. आणि तुम जसं तुम्हाला थोडे चेंजेस करायचे असेल तर करा, पण एकदम सुद्धा चेंजेस करू नका. आणि उद्देश एवढाच आहे की बाप्पाची बाप्पाची भक्ती आणि त्याची सेवा झाली पाहिजे.
नक्कीच नक्कीच आपण पाहू शकतो सुंदर असा संदेश देणारा यांचा बाप्पा आहे. आपल्यासोबत काही महिला वर्ग देखील जोडला गेला आहे तावडे कुटुंबियांचा. आपण पाहू शकतो गौर देखील या ठिकाणी आलेली आहे, तिचं देखील आगमन झालं आहे. कसा उत्साह आहे, गौरी गणपतीचं आगमन झालेलं आहे, काय भावना आहेत?
अं, गौरी म्हणजे बाप्पाची आई, त्यामुळे तिचं एक वैशिष्ट्य आणि एक विशेष महत्त्व आहे. आणि मा आमच्या सासू सासऱ्यांकडनं आम्ही जे शिकलो, आता एवढे वर्ष सासू सासऱ्यांनी केले, आमची तेरड्याची गणप गौरी असते कोकणातली असल्यामुळे, तर तिला सजवणं, जसं आपण साजशृंगार करतो, साडी आणि सगळा अलंकार जो असतो ते सजवण्यामध्ये आम्हाला फार आनंद होतो. आणि हे सासू सासऱ्यांकडनं आम्ही पिढीजात घेऊन आलो आहे आणि ह्याच्या पुढे आम्ही त्याचा वारसा पुढे घेतो आहे.
गौरी आता आगमन झालेलं आहे, कशा प्रकारचे खेळ उत्सव असतात का, त्याबद्दल काय माहिती द्याल?
सध्या स्पेस क्रंचमुळे तो पारंपरिक जसे खेळ होत होते, फुगडी म्हणा, ते तसं काही होत नाही आता. मुलं आपापल्या परीने जे काय त्यांना एंटरटेन करता येत असतं तसं ते करतात मुलं.
एकशे पंचवीसावं वर्ष बाप्पाचं आहे, गौरीचं देखील आहे.
हो हो.
अशी एखादी आठवण आहे का जी आता सांगावीशी वाटते?
अं, गौरी आठवण इन the sense आम्हाला एवढंच असं आम्ही आतुरतेने वाट बघतो गौरी गणपतीची, कारण सगळे कुटुंब एकत्र असतं, सगळ्यांचं जेवण एकत्र, म्हणजे नातेवाईक येतात, त्यामुळे प्रत्येक एक एक मूल वाट बघत असतं की कधी गणपती येतोय, कधी बाप्पा येतोय घरी आणि आम्ही सगळे एकत्र येऊन भेटणार आहोत.
तुमच्या नेक्स्ट जनरेशनला तुम्ही काय सांगाल?
जसं आम्ही गोडी गुलाबीनी सगळ्या गोष्टी करतोय तसंच तुम्ही पुढे चालू ठेवा.
नक्कीच आपण पाहू शकतो यांचं संपूर्ण कुटुंबीय जवळजवळ पाच पिढ्या आपल्या इथे सोबत आहेत. आपण पाहू शकतो आपल्यासोबत आजी देखील आहेत. आजी, काय वाटतंय, बाप्पा विराजमान आहे, गौरीचं देखील आगमन झालंय, कशा भावना आहेत?
छान वाटते, आनंदच वाटते, कारण आम्ही सगळं कुटुंब एकत्र असतो पाच दिवस. जेवणं वगैरे, रात्रीची जागरणं, सगळी मुलं एकत्र असतात. खूप बरं वाटतं त्यांच्याकडे बघून आणि त्या सगळं बाप्पाच्या कृपेने सगळं हे होतंय.
नक्कीच आपण पाहू शकतो इथला आनंद, इथला उत्साह तुम्ही पाहू शकाल. यंदाची जी पिढी आहे त्यांची पाचवी पिढी, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल, वडिलोपार्जित आपला बाप्पा आहे, पिढ्यानपिढ्या येणार आहे, वारसा आहे, संस्कृती आहे, या सगळ्यामध्ये आता तुम्हाला एक चॅलेंज आहे की हे पुढे घेऊन जायचंय, काय वाटतंय?
नाही, चॅलेंज नाही आहे. आम्ही तर लहानपणापासून बघतोय की मम्मी पप्पा कसे करतात आणि तसंच आम्ही शिकत आलो, तर आमच्यासाठी तर खूप नॅचरल आहे. इनफॅक्ट म्हणजे सर्व एक्सायटेड असतात. आम्ही एक दोन महिन्यापूर्वी भेटतो की काय डेकोरेशन करायचं, मूर्ती कशी असायची. यावर्षी आम्ही मूर्तीसाठी हा फेटा म्हणजे असं क्राऊन नसून फेटा आम्ही हे केलं आहे की फेटा हे करायचा, तर तसं तर डेकोरेशन काय करायचं, तर हे आम्ही एक दोन महिन्यापासून अगोदरच प्लॅन करत असतो. तर असं काय चॅलेंज नाही आहे, उलटं एक्साइटमेंट आहे आणि असंच आम्ही पुढे पण कंटिन्यू करू. आणि माझे भावंड
पुढल्या वर्षीची अजून जोमात तयारी करणार का, त्याबद्दल काय सांगाल?
हो, जे जे काय नवीन गोष्टी येतात आम्ही इंस्टाग्रामवर बघतो कुठे सर्वकडे की वेगळं काय करू शकतो, तर आम्ही पण ट्राय करतो डेकोरेशन, मूर्ती किंवा काहीतरी वेगळं ऑर्गनाईज करायचं. फ्रेंड्स असतात, हे सात दिवस म्हणजे पूर्ण कशी मजा येईल सर्वांना, प्लस हे जे ट्रेडिशन आहे ते कसं राखता येईल ते पण, त्याची पण काळजी घेऊ आणि तसंच ठेवू आम्ही.
जाता जाता सरांना विचारेन, सर एवढ्या पिढ्यानपिढ्याचा आपला बाप्पा आहे, काय भावना आहेत, कसं वाटतं, जाता जाता काय सांगाल प्रेक्षकांना?
बस आम्हा प्रेक्षकांना म्हणजे हे सगळे आमचे रिलेटिव्ह म्हणजे आमचे नाते म्हणजे आमचेच हे आहेत, म्हणजे आमची जॉईंट फॅमिली आहे. जॉईंट फॅमिली म्हणून आम्ही सर्व एकत्र आमचा गणपतीचा सण साजरा करतो. असेच पुढच्या यांनी पण जॉईंट म्हणजे एकत्र राहून आपला पु गणपती असंच प्रकारे गणपती हे साजरा करावा फेस्टिवल, हे त्यांना आम्ही सांगतो आणि असंच पुढे पुढे जात राहा. हां, सध्या अगोदर आम्ही कसं विसर्जनासाठी मासुंदा तलावावर जायचो, पण कोरोना काळामध्ये काय झालं की ते तेव्हा रिस्ट्रिक्शन काही आले, त्याच्यामुळे मग आता आम्ही काय करतो, वरतीच टेरेसवर आम्ही कृत्रिम असं एक टब तयार करून त्याच्यामध्ये आम्ही विसर्जन करतो.
हे तुम्ही ह्या वर्षीच करता, हे पिढ्यानपिढ्या विसर्जनाची कशी पार्श्वभूमी असते?
नाही, आपलं नाही विसर्जनचे पहिले म्हणजे एक कोरोनापासून मी तुम्हाला म्हणालो, कोरोनापासून आम्ही ते सुरुवात म्हणजे आता पाच वर्ष झाली, चार पाच वर्ष आम्ही इकडे वरतीच विसर्जन.
हा, कोरोना.
त्याच्या त्या निमित्ताने काय होतं, लेडीज पण बरोबर असतात, आरती होते, सगळ्यांना एक एन्जॉयमेंट एन्जॉयमेंट करायला मिळतं, सगळे आनंद लुटतात त्या गोष्टी, म्हणून आता ते आम्ही त्याप्रमाणे हे करतो.
बाप्पाच्या चरणी काय मागणं असेल, काय इच्छा असेल, एकशे पंचवीसावा यंदाचा आपला बाप्पा आहे, स्पेशल असं काय असेल का?
बाप बाप्पांना एवढं सांगेल, सगळ्यांना आशीर्वाद द्या, सगळ्यांना तो बुद्धी देवता आहे, शक्ती देवता आहे, युक्ती देवता आहे, तर हे तिन्ही आशीर्वाद बाप्पांनी सगळ्यांना आमच्या कुटुंबांना द्यावे, हेच मी सांगतो.
नक्कीच आपण पाहू शकतो तावडे कुटुंबियांचा बाप्पा आपण पाहिलात, एकशे पंचवीसावा त्याचं वर्ष आहे आणि संपूर्ण कुटुंब आपण पुन्हा एकदा पाहू शकतो, अगदी घर भरलेलं आहे, गौराई देखील आलेले आहेत आणि सगळेच कुटुंबीय एकाच छताखाली आपल्याला पाहायला मिळतात. तेच म्हणजे गणपतीचं औचित्य साधून गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आपण पाहू शकतो उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane Live.
मोरया, मोरया.